marathidictation ऐंशी शब्द प्रति मिनिट स्टार्ट. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसरात ही विद्यापीठे उभी राहणार आहेत. याच परिसरात येत्या काही वर्षात स्पोर्ट्स सिटी आणि इनोव्हेशन सिटी उभारण्यात येणार आहे. या विद्यापीठामुळे नवी मुंबई आता जागतिक ज्ञाननगरी होईल. परिच्छेद. विद्यापीठे ही केवळ शिक्षण संस्था आणि अभ्यासक्रम यांचे पर्यवेक्षकीय व प्रशासकीय नियोजन करणारी संस्था ठरू नये, तर संशोधन, नाविन्यता आणि स्टार्टअप सुरू करणारी केंद्रे व्हावीत, असे आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाने सुरू केलेल्या उत्कृष्टता केंद्र आणि कंपनी कायद्याअंतर्गत सुरू केलेले चक्र या भूमिपूजनप्रसंगी केले. हे या निमित्ताने आवर्जून अधोरेखित करावेसे वाटते. जगातल्या विद्यापीठाप्रमाणेच आपली विद्यापीठे स्वयंपूर्ण होत आहेत. परदेशातील विद्यापीठाप्रमाणे विद्यापीठांनी संशोधनाला चालना द्यावी. वेगवेगळ्या विषयाचे संशोधन केंद्र, उत्कृष्टता केंद्र, स्टार्टअप आणि विविध मार्गदर्शन क्षेत्रात करणारी केंद्रे म्हणून विद्यापीठांनी काम करावे, असे आवाहनही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कार्यक्रमात केले आहे. परिच्छेद स्टॉप.
Marathi Steno Academy तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. दररोज नवनवीन डिक्टेशन मिळवण्यासाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका.